छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! मी शिवा काशीद बोलतोय. होय, तोच की ज्याला तुम्ही नरवीर स्वामीनिष्ठ शिवा काशीद म्हणून ओळखताय. मला ही उपाधी माझ्या राजामुळे मिळाली. मी महाराजांमुळे नरवीर झालो. माझा जन्म याच नेबापूर गावातील नाभी कुटुंबात झाला. मी मेहनतीने माझे शरीर कमावले. कुस्ती खेळणे, दांडपट्टा चालवणे हा माझा दिनक्रम होता. शत्रूच्या गोठ्यातून माहिती काढण्यात देखील मी तरबेज होतो. माझं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे मी हुबेहूब शिवाजी महाराजांसारखा दिसत होतो. दिनांक दोन मार्च सोळाशे साठ ला आदिलशाहीच्या आदेशानुसार सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा दिला. अगदी त्याच वेळी राजे पन्हाळगडवर होते. कित्येक दिवस वेढा होता. वेढा उठण्याची काही चिन्हे दिसत नव्हती. वे- वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी महाराजांनी एक युक्ती केली आणि विशाळगडकडे रवाना व्हायचे निश्चित केले. मला बोलावून घेतले. शिवरायांचा पोशाख मी चढवला. अंगात वीरश्री संचारली. मी हुबेहूब शिवाजी महाराजांसारखा दिसू लागलो. दिनांक बारा जुलै सोळाशे साठ, आषाढ पौर्णिमेची रात्र, रात्री दहाच्या सुमारास राजे पालखीत बसून गडावरून निघाले. सोबत रायाजी बांदल, फुलाजी प्रभू, बाजी प्रभू आणि निवडक मावळे होते. दुसऱ्या पालखीत मला बसवलं. पाऊस, वादळ, विजा अखंड चालूच होत्या. पालखी गडाखाली उतरत होती आणि शिवाजी महाराज शरण येणार म्हणून मुघल सैन्य गाफील होते. झाडाझुडपातून, खास खळग्यातून महाराजांची पालखी विशाळगडकडे धावत होती. मुसळधार पाऊस पडत होता. ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट चालूच होता. नजरा धास्तीने भिरभिरत होत्या. पालखी वेढा भेदण्यात यशस्वी झाली. वेढ्यापासून पालखी पुष्कळ दूर गेली. एवढ्यात घात झाला. सिद्दीच्या हेरांनी माझी पालखी ओळखली आणि राजांची पालखी विशाळगडकडे निघून गेली. माझी पालखी अडवली. माझ्या पालखी सोबत असणाऱ्या मावळ्यांना सिद्दीच्या सरदाराने विचारले, पालखीत कोण आहे? मावळ्यांनी उत्तर दिले, पालखीत शिवाजी राजे आहेत. आम्हाला कैद केलं. सिद्दीच्या छावणीत आणलं. चौकशी झाली. मी खरे शिव शिवाजी महाराज नाही तर शिवा काशीद आहे हे कळून चुकलं. सिद्दी रागाने बेभान झाला. मला सिद्दीनं विचारलं, तुला मरण्याची भीती वाटत नाही का? मी म्हणलं, माझ्या राजासाठी हजार वेळा मरायला मी तयार आहे.
माझ्या राजासाठी हजार वेळा मरायला मी तयार आहे. सिद्धीची तळपायाची आग मस्तकाला शिरली. त्याने माझे शरीर कलम करायला आदेश केला. त्याने माझे शिर कलम करायला आदेश दिला. माझं बलिदान स्वराज्याच्या कामी आलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय shivaji.
हर हर
महादेव.